दादा नमस्कार. तुम्ही अ, पोलीस आयुक्तांची एका महत्वाच्या विषयावर भेट घेतली, तर अ, काय नेमक्या मागण्या होत्या आपल्या?
हे आपण जर पाहिलं तर आत्ता जे आयुक्त आलेले आहेत मितेश कुमार साहेब, हे पुणे शहरातील गुन्हेगारीचं कंबरडं मोडण्याच्या मागे आहेत आणि पुणे शहरातील काही ज्या फायनान्स कंपन्या आहेत, ह्या फायनान्स कंपन्याकडे ज्या रेपो एजन्सी आहेत की ज्या की गाड्या ओढतात, लोकांकडे रिकव्हरीला जातात, ह्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात क्रिमिनल रेकॉर्ड असणारी लोक आहेत. मला वाटतं की एक सोपा पैसा या लोकांना याच्यामधून प्राप्त होतो. मी आज साहेबांना निवेदन तेवढ्यासाठीच द्यायला आलोय की ज्या ह्या फायनान्स कंपन्या आहेत, मुळात ह्या फायनान्स कंपन्यांना पहिल्यांदा सर्वांना एक समज साहेबांनी द्यावी की त्यांच्याकडून कोणत्याही परिस्थितीमध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती असणारी लोक ह्या फायनान्स कंपन्यांच्या विषयामध्ये जर आली तर ह्याच फायनान्स कंपन्यांवरती गुन्हे दाखल केले पाहिजेत. कारण फार मोठ्या प्रमाणात गरिबांना त्रास होतो, लोकांना त्रास होतो, पुणेकरांना त्रास होतो त्याचा, आणि सहजासहजी पैसे मिळून जातात, ते पण वाईट पैसे असतात आणि ह्याच पैशातून मग पुढं गुन्हेगारीचं उदात्तीकरण होतं. मला वाटतं हे शहरामध्ये, माझ्या शहरामध्ये नाही चाललं पाहिजे, यासाठी मी आज माननीय आयुक्तांना पत्र देण्यासाठी आलेलो आहे.